निसर्गरम्य माथेरानच्या पर्यटन क्षेत्रात सुलभ शौचालयाची बिकट अवस्था असताना स्थानिक प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेते. माथेरानच्या पॉइंटला असलेले सुलभ शौचालयाची स्वच्छता, साफसफाई अभावी सर्वत्र घाणीचे, दुर्गंधीचे साम्राज्य पसरले. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. नगरपालिका प्रवेशद्वाराजवळ येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाकडून प्रवेश फी आकारली जाते, तर किमान ठिकठिकाणी मोक्याच्या जागी शौचालयाची व्यवस्था करणे हे गरजेचं आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया पर्यटक पॉईंटवरील दुकानदार करत असतात. याबाबत सर्व गोष्टी माहीत असताना देखील नगरपालिका असो, वन विभाग असो, कानाडोळा करते. वन विभागाने echo point, Charlotte lake, forest garden जवळ शौचालय उभारली होती, पण त्याचा वापर किती केला गेला हे जग जाहीर आहे. नगरपालिकेमार्फत echo point, Charlotte lake, high point, Nehru Bhavan नाका ह्या ठिकाणी शौचालय उभारली गेली. हार्ट पॉईंटचे शौचालय तर दुकानात रूपांतर झाले. इतर ठिकाणी स्वच्छतेचा अभाव, त्यामुळे स्थानिक नागरिक, पर्यटक यांना फार अडचण होऊन बसली आहे. महिला वर्गाला मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतो. या सर्व गोष्टींची माहिती वजा अर्ज निसर्ग पर्यटन पॉईंट स्टॉल होल्डर वेलफेअरचे असोसिएशनचे अध्यक्ष श्री संतोष कदम यांनी नगरपालिकेत रीतसर अर्ज देऊन पॉईंट जवळील शौचालय दुरुस्त करून स्वच्छता केली नाही तर येत्या 22 मेला बुधवारी सकाळी 11 वाजता माथेरान नगर परिषद ऑफिसजवळ उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे थंड हवेच्या पर्यटन ठिकाणी अशा किती प्रश्नांसाठी नागरिकांनी उपोषण आंदोलन करायची गरज आहे, याच्यासाठी तरी प्रशासनाने लक्ष द्यावे.